भैऱ्या, हे धंदा चालत होय ना तुझं?
धंदा बिंद काय नाही, धंदा बिंद काय नाही.
अरे जरा तरी लाज धर, कोणाचा कोण तू हे तरी ध्यानात ठेव.
ठाव आहे का मला ते त्या आबा पैलवानाचा मी पोरगा आहे ते.
अरे त्या फोटोकडे बघ, आजा पंजा बा समधी पैलवान होते, गावात केवढा मान होता त्यांना.
हा
नाहीतर तू नुसत्या इड्या फुकीत बसतोयस.
अगं पण
उंडगिया, ह्या समद्यांची नजर हाय तुझ्यावर, एवढा तरी ध्यानात ठेव.
ए बघ, ते संदीप फोटो मध्ये चिपचाप बसलेत, ते कशाला माझ्यावर नजर ठेवतील तू असताना?
अरे पण त्याच्या आत्म्याला काय वाटत असेल? तू काम धंदा करत नाहीस, पैलवानकी बी करत नाहीस, कसं व्हायचं तुझं?
समजा झक्कास होणार आहे माझं. अगं या समध्याने एवढा पैसा मिळवला आहे कुणासाठी? माझ्यासाठीच नव. मग मग त्यांच्या आत्म्याला काळजी वाटायचं काय कारण आहे? आणि आबाने माझं लगीन पण ठरवलंय लहानपणीच माहुना बरोबर, म्हणजे ती पण काळजी नाही. हम्म.
तू तर मेला लाजच सोडलीस. माझंच नशीब फुटक. तो थोरला तिकडे तमाशात जाऊन उलटलाय. घराण्याच्या नावाला काळोखी फासली. वाटलं होतं तू तरी पैलवानकी करून घराण्याचं नाव राखशील, पण नाही, तू बी इड्या फुकून घराण्याची राख करणार.
आईला झाले का तुझी नेहमीची कटकट सुरू? एक मिनिट आम्हाला गप झोपू देऊ नका. दिस रात टकुऱ्याला ह्योच त्रास आहे. तुझं कसं होईल, माझं कसं होईल, याचं कसं होईल, त्याचं कसं होईल, जे नशिबात असेल ते होईल. जा आता त्या म्हशीकडे बघा. आईला तुला कुणी माझी म्हातारी केली कुणास ठाऊक.
झोप आता, तू बी नुसतीच खा, तुझ्या बाच आहे.
गप्पे आहे, झोपू दे मला. ए उठ. कोण आहे? कोण आहे? चोर आहे का कोण आहे? चोर नाही, मी तुझा बाप आहे. माझा बाप? माझा बाप? माझा बाप तर तीन साला मागच मिळाला. हा फसवतोस काय मला? मला माझा बा आहे. टक्कर आहे का तुझ्या ठिकाणावरती? मला माझा बा आहे. हा इकडे बघ, मी बाच आहे तुझा.
आबा आबा तू आबा तू परत आला.
ए
अरे आबा, मी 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 भैरू आहे. आबा आबा, आई आत आहे, आई आत आहे.
आहे ना ग, तूच पाहिजेस मला,
हा, अरे पण मी अजून जित्ता आहे, तू मेलेला आहेस
म्हणूनच माझा जीव घुटमळतोय हात.
का? जीव घुटमाळाचं काय कारण आहे? तुझा दिवस घातलेत की मी.
केलंस पण तरी राग आहे तुझ्यावर माझा.
मग का तुझा फोटो लावलाय की कवा कवा तू पुसतो, सणावारी त्याला हार घालतो.
हाराचं सोड, अरे तू पोरगा माझा.
मग अरे नाही कोण म्हणतोय, सगळं गाव तुझाच पोरगा म्हणून ओळखतंय की मला.
पण काय केलंस?
म्हणजे
पहिलवान की घराण्यात चालत आलेली तू नुसत्या बिड्या फुंकीत गावात फिरतोस.
हे बघा बा, मला इड्या आवडतात म्हणून मी ओढतो, का तुझं काय जातंय की?
पैका माझा जातोय ना व.
चित्त असताना कधी अंगाला हात लावला नाहीस आणि आता मेल्यावर मारतोस. माझ्या थोरल्या भावाला घराबाहेर काढलास आणि आता मला मारतोस.
लात घालीन पेकाटात जादा बोललास तर. अरे तुझा थोरला भाऊ तमाशाच्या नादी लागला. पैलवानाच्या घराण्यात तमाशा म्हणजे दुधात माती. दूध चांगलं राहावं म्हणून मी माती घराबाहेर फेकून दिली.
तमाशाला गेला म्हणजे काय कोणाचा खून नाही केला त्यानं?
अरे निस्ता तमाशाला गेला असता तरी सरळ केला असता त्याला, पण तू ढोलची वाजवायला लागला. तू लहान होतास, पाच सहा वर्षाचा असशील.
काय हो, तुमचा बाप माकडवाला होता का?
कशावर नाही?
नाही म्हणजे तो माकडवाल्याचं कुडमुड वाजवत असणार तेव्हा तुम्ही ढोलकी वाजवायला शिकला अशिला. टांग टांग गुडघा टांग टांग.
तुझ्या जिंदगीवर. आबा माफ करा गाववाले, जो पोरगा आहे माझा, पैलवानाचा पोरगा ढोलची वाजवतोय आणि बापाची टवाळी करतोय, शरम वाटते मला. म्हणून तुमच्या समध्यांच्या देखता सांगतो, आजपासून ह्यो मला मेला, मी ह्याला मेलो. जा मर जा त्या नाचीच्या पायापाशी. पुन्हा घराची पायरी चढलास तर बुंडी मुराळून टाकीन तुझी. तवा धरण दादूचं नाव टाकलंय म्या, आणि आईकडनं तुझ्या मरताना मी वचन घेतलं, दादूला घरात पाऊल टोकू देणार नाही म्हणून. अरे कशापायी केलं मी हे समत?
मला काय माहिती कसं पाहिजे केलं ते.
अरे घराण्यापायी, आपलं पैलवानाचं घराणं, ते घराणं सांभाळण्यासाठी तरी तुला पैलवान व्हायलाच पाहिजे.
नाही आबा, आबा मला हे जमणार नाही. मला
कसं जमणार नाही ते मी बघतो.
आबा
मी तुला जलमभर सुखानं झोपू देणार नाही, तुझं लगीन होऊ देणार नाही, लगीन झालं तर पोरं होऊ देणार नाही, पोरं झालं तर जगू देणार नाही, जगली तर लुळी पांगरी करीत.
बाप आहेस का वैरी आहेस?
मला सांग, तू पैलवानकी करणार का नाही?
जबरदस्ती कशी बाई?
कशा पायी? अरे मी जलमभर पैलवानकी केली, शंभर दोनशे कुस्त्या केल्या, समध्या कुस्त्यात पडलो, एक बी कुस्ती जितली नाही. कुस्ती न मारता मी मेलो. तवा धरणं जीव घुटमळतोय माझा, मुक्ती मिळत नाही रे मला.
आता तू कुस्तीत पडला त्याला मी काय करू?
मला मुक्ती दे.
हे बघ, तुला द्यायला माझ्याजवळ मुक्ती नाही.
बघ, एक तरी कुस्ती मारलीस तरी मला मुक्ती मिळेल.
हे बघ, तू कुस्ती सोडून काय वाटेल ते मार.
भैर्या, याला बोलू नकस.
आहे.
उद्यापासून काळ उस्तादाच्या तालमीत जायचं.
जायचं.
जुना दोस्त आहे माझा तो, तो तुझी तयारी करून घेईल.
आहे गेल गेल
नाही म्हणलास तर गळा दाबीन तुझा.
आहे
बोल, जाशील का नाही तालमीत? होशील का नाही पैलवान?
अरे होईल होईल, नाही कुठं म्हणतो मी, गळ्याची शपथ घेतो, पण शपथ घ्यायला गळा तरी सोड.
लय बरं वाटलं मला.
मला बी.
जातो मी, पण एक ध्यानात ठेव, मी तुझ्या संगट येऊन बोलतो की कोणाला कशी बोललास बराबर ओळखलंस.
जा. आता काय तर तू माझं नरड दाबणार. जा बाबा जा. पण हे बघ आबा, आबा आबा ऐक, मेलो आता. आता उद्यापासून काळ उस्ताद माझ्या राशीला लागणार. मरते जीवानिशी जातोय आता मी देवा.
भैरू, ए भैरू, अरे उठ की, उन्हावर आल्यात. का र? काय झालं?
कुठे काय काय नाही आई, मला रातभर झोप नाही.
का?
रातभर मी विचार करत होतो. तू मला रागवून बोललीस ना, त्याच्यावर मी रातभर विचार केला. आई, तू म्हणाली तेच खरं. आपल्या घराण्याचं नाव मोठं करण्याकरता मी पैलवान व्हायचं ठरवले.
तू तू बोलतोयस हे? मल्हारी राया पावलास र बाबा. देवा, चांगली बुद्धी दिलीस माझ्या लेकराला.
चांगलेच दिले ना
वैद्य, मी आले.
आबा, चांगले the less बाबा.
आल्या गेल्याची, तेल्या तांबोळ्याची, शेजा.
शेजाऱ्या पाजाऱ्याची, गाई म्हशीची, रेडकाची, आईची, बा बापाची.
आज लई आनंदाचा दिस बघायला मिळाला बघ.
मला पण. आई, मी आज जातो आणि त्या काळू उस्तादाचा गंडा बांधतो.
हा? हा. असं? बस चल लवकर उठ, मी तुला आंघोळीला गरम पाणी देते, न्हारीची तयारी करते. तुझ्या बोलण्याने लई बळ आलंय बघ मला.
हा मेलो.
पोरग पैलवानकी करणार आहे, आता काय बी काळजी करू नका.